सोलापुरातील भोंडू बाबावर गुन्हा दाखल जनतेची फसवणूक करून घेतले लाखो रुपये जमीनमधून मधून गुप्तधनाचा हांडा काढून देतो असे सांगत लोकांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या भोंदू बाबा विरुद्ध सोलापूर शहर गुन्हे शाखेने कारवाई केली आहे गोविंद मल्लिकार्जुन वांगरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी मोहम्मद कादर शेख याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे फिर्यादीकडून आरोपीने गुप्तधन मिळवून देण्याचे आमिष दाखवून तब्बल रुपये नऊ लाख एकोणसत्तर हजार तीनशे इतकी रक्कम फसवून घेतल्याचे उघड झाले आहे या प्रकरणी जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे पंचावन्न दोन हजार चोवीस कलम चारशे सहा चारशे वीस भारतीय विनिमय आणि महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अघोरी प्रता व टोना कायद्यान्वे गुन्हा नोंदवण्यात आला आहे आयुक्त सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या पथकाने तपास सुरू केला असून आरोपी सध्या फरार आहे आरोपीचा ठाव ठिकाणा मिळवण्यासाठी तपास पथक विजापूर कर्नाटक येथे रवाना झाले आहे पोलीस प्रशासनाने नागरिकांना अशा अंधश्रद्धाळू आणि फसवणूक करणाऱ्या लोकांपासून सावध राहण्याचे आवाहन केले आहे अशा प्रकारच्या फसवणुकीबाबत कोणतीही शंका असल्यास तात्काळ जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी असे आवाहन पोलीस आयुक्तांनी केले आहे जमिनीतून गुप्त अंडा म्हणजे सोन्याचा अंडा काढून घेतो अशा आमिष दाखवून फसवणूक केलेला तक्रार गुन्हे शाखेकडं करण्यात आलेली त्या तक्रार चौकशीमध्ये आपल्याला जे तक्रारदार आहेत त्यांची जवळजवळ एक कोटी आणि सत्त्याऐंशी लाखांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं होतं सदरचा कालावधी हा जून तेवीस ते नोव्हेंबर तेवीस ते या काळामध्ये ते तकर ही फसवणूक झाली होती परंतु अर्ज हे धाबरले म्हणा किंवा लोकलज्ज असतं त्यांनी आपल्याला तक्रार केली नव्हती तक्रार मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि असं गुप्तधन काढून देतो असं म्हणणारा जो बोंधुबा आहे तो देखील वेळोवेळी त्याच्या जागा बदलत असल्याने त्याला शोधण्यासाठी आपण गुन्हे शक्य ज्या आमच्या पत्ता येते ते काळे आणि पद्धत त्यांनी जे प्रयत्न केले आणि त्या संदर्भात आपल्याला त्याच्या ते ठाव ठेकाण्याची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ जेल्लोर पोलीस ठेवणे येथे गुन्हा दाखल केला आणि सहजचा गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वरिष्ठांच्या दिवसांनी तपासाला घेतलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आपण हा जो बाबा आहे याला नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी या गुन्ह्यामध्ये विजापूर आणि शाहीनगर विजापूर या ठिकाणी ताब्यात घेतलेला आहे ताब्यात ज्यावेळेस आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील ते सर्व पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते परत आपल्याला निसून आले त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो पंचनामा करून त्या सर्व वस्तू ज्याला प्रमाण करण्याच्या आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याला आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करून आप उद्यापर्यंत म्हणजेच सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडीने म्हणजे केलं या गुन्ह्यामध्ये फसवणूक त्याचप्रमाणे जागृतोणा अधिनियमियामाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही जी फसवणूक रक्कम आहे ही रक्कम कुणाकुणाला त्याने दिलेली आहे किंवा त्याने त्या रकमेचा काय विनियोग केला आहे यासंदर्भात तपास प्रगतीपथावर आहे आणि ती रक्कम रिकवर करण्यासाठी गुन्ह्यामध्ये जप्त करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत